शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा समजला जाणारा सण अर्थात पोळा. कळवण तालुक्यातील शिरसमणीमध्ये हा बैलपोळा आगळ्या वेगळ्या पद्धतीत साजरा केला जातो. गावातील मारुती मंदिर परिसरामध्ये निलाव करून निलावामध्ये जो कोणी हा निलाव घेईल त्याला प्रथम बैलांना मारुती मंदिरात दर्शनाचा मान दिला जातो. यावर्षी हा मान नाना गोपाळ शिरसाट यांना मिळाला. कळवण तालुक्यातील शिरसमणी येथे बैलपोळा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झालाय. शिरसमणी गावामध्ये निलाव खरेदी करणाऱ्या शेतकऱ्याला प्रथम मान देऊन गावात अथवा मंदिराभोवती अगोदर बैल मिरवण्याचा मान दिला जातो. या निलावाच्या पैशाने गावात विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. या वर्षीचा निलाव हा 15,100 रुपयांना गेला. तो गावचे प्रगतिशील शेतकरी सुरेश नाना गोपाळ शिरसाट यांनी खरेदी केल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं नाना शिरसाट यांच्या बैलांना प्रथम मान देण्यात आला. सुरेश नाना गोपाळ शिरसाट तसंच त्यांची दोन मुलं अरुण आणि शरद शिरसाट यांनी आपल्या पांढऱ्या शुभ्र असणाऱ्या बैलांना विविध रंगीबेरंगी रंगांनी सजवलं. यामध्ये विशेष आकर्षण म्हणजे बैलांच्या अंगावर अतिशय सुंदर असं विठुरायाचं चित्र रेखाटण्यात आलं. याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार देखील करण्यात आलाय. विविध रंगीबेरंगी रंगांनी सजवलेल्या बैलांचा बैलपोळा सण साजरा करण्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण बाल गोपाळांनी एकच गर्दी केली. शिरसमणी येथील मारुती मंदिर पटांगणामध्ये संपूर्ण गावातील शेतकऱ्यांनी आपले बैल हे दर्शनासाठी आणले. यावेळी पहिला मान मिळाला तो सुरेश नाना गोपाळ शिरसाट यांच्या सर्जा राजाला. Star 24 Fast News साठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.